सोडतो असं काय.
हा, जाई मग काय आता हा?
तर बाबा चढलाय वर. काय करतोय काय माहिती आता. वर चढत राहिलाय पा, गेला वर. अवघड ठिकाणी चढणं म्हणजे सोपं नाही. मला तर लय भीती वाटती. चढलाय वर गडे. आता लागलाय तोडा, येळा दिलाय त्याच्याक.
दमानी होऊन दे, काही नाही घाबरू.
आता परत कुऱ्हाड दिली. येळ्यानी सोपं नव्हतं म्हणून मग कुऱ्हाड दिली त्याच्याक.
लईच लांब गेली बर का ती खांटी आहे ना.
तर आता पहिली फांटी तोडून घेतोय.
काय होतं? एकदम भारी झटका जर बसला ना गाडीला वर उडीत माणसाला.
<laughs>
हा फोटो काढून घेतो काय?
हा मग.
वा वा वा. व्हिडिओ तयार केला व्हिडिओ.
हा ना.
लाईट पुरते पैसे झाले भाऊ. आणि बरोबर पैप वाचला बरं का.
भेंडीचा पाला न्यायचा ना तोडून मग. नाही का?
उंबर उंबर तू जायचं का नाही?
नंबर डाळ आहे, कोण चढल वर?
नाही ना, जायचं ना सरपंच.
सरपणाला काय होते?
या ना. दुबळ्याचं बाळ येईल. हा, काय बा काय बा.
मग जा ना. घे ना. पिशवी पाल नाही खात का?
मला न्यायचा आहे ना थोडा.
ने ना, एवढा नाही म्हणजे उद्या दिवस पूर्ण.
वाळलेव खातील ना.
मग वाळी वाळी उलट भारी. आता तुरात लागत आहे. तिकडून बस लागत आहे.
एवढं वजन जाईल का एवढा लांब?
मग अरे याच्या पक्षी आता.
किती शाळे आता?
पाच सहा.
पाच सहा.
सात आठ. अरे ते मंदिरातून.
मग 1 लाखाचा माल आहे म्हणायचं नाही का?
हं?
1 लाखाचा माल.
अरे जे आता बोकडे रुपये आणले.
जादा. बोकडा.
चार.
बोकडा केवढ्याला जाते?
ते 10-15 रुपये.
बाबा.
पुढे मागत रे काय ते. ये वाळून बाबा, वाळून बाबा.
देऊ का उचलून मग?
ते उचलून चला आता. तुला आता नाईटला पैसे देणार नाही आता.
90ला कुठं पैसे देतो?
बँकेत जायला लागलं तुला का? आ.